श्री पवन ग्रुप अध्यक्ष राम कानाडे पैलवान व भटू भाऊ कानाडे सामाजिक कार्यकर्ते यांचा भाजपा पदाधिकाऱ्यांसह पक्ष प्रवेश याबाबत वृत्त असे की आज दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री पवन ग्रुपचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आज भाजप पक्षात प्रवेश केला यावेळेस आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रवेश करण्यात आला यावेळी राम कानाडे पैलवान कानाडे गोरख पाटील पैलवान लांबगे सरोदे बटू पाटील आदी सर्वच मल्ल पैलवाना पवन ग्रुपचे सर्व पदाधिकारी यांनी या ठिकाणी शेकडोच्या संख्येने या भाजप पक्षात प्रवेश केला असून येत्या काळात देखील उत्साहाने या ठिकाणी भाजप पक्षाचे काम करू असा विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला तर प्रसंगी या ठिकाणी धुळे शहर आमदार अनुप भैया अग्रवाल श्याम कानाडे राम कानाडे गोरख पाटील पैलवान लांबगे भाजपचे ज्येष्ठ नेते इरामान अप्पा गौडी जयश्रीतारराव गजेंद्र सेठ आंबडकर आधी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी श्री पवन ग्रुप पदाधिकाऱ्यांचा भाजप पक्ष प्रवेश सोहळा पार पडला जिल्ह्याचे सचिव माझे मोठे बंधू खंडेलवाल ओबीसी मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष आणि नगरसेवक दिनेश भाऊ बागुल मंडळाचे अध्यक्ष पंकज भाऊ धात्रक आमचे आणि नंदुभाऊ सोमार कमलाकर काका आणि प्रवेश घेतला ते आमचे लांबगे काका मुरलीधर पलवान लोकरे त्यांचे माझ्या वडिलांपासूनचे त्यांचे संबंध आहेत आम्ही ऊस गल्लीत राहायचो आणि ते तिथंच राहायचे त्याचप्रमाणे गोडकाप्पा माझे, माझे मित्र मोहन काका प्रजापत आणि ज्यांच्या अथक प्रयत्नाने गाम भाऊ आणि श्याम भाऊ या सर्व मान्यंनी प्रवेश केला आपण सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केला त्याबद्दल मी भारतीय जनता परिवारात आपलं पर सर्वांचं स्वागत करतो <स्वारी> कोर्टाने साध्विक ऋतुंबरा आणि त्यांचे सर्व जे सहा आरोपी त्याच्यात केलेले होते सर्वांची निर्दोष मुक्तता त्या ता के के। ठिकाणी केली लगेच स्टेटमेंट बाहेर यायला लागले त्यांच्या लोकांकडून काही रिटायर्ड का पोलीसचे अधिकारी त्यांनी स्टेटमेंट दिलं का भगवा आतंकवाद फैलवण्यासाठी मोहन भागवत पासून मोदी साहेबांपासून तर योगीजी पर्यंत यांच्यावर आरोप निश्चित करण्यासाठी काँग्रेसने कसा दबाव केला आणि भागव्याला आतंकवादी डिक्लेअर करा याच्यासाठी त्यांनी किती खटाटोक केली जे मुख्य दोन आरोपी होते असं म्हटलं जातं त्यांना आजपर्यंत ते सापडलेले नाही संयम सर्दी गेले का कुठं गेले हे आजपर्यंत कोणाला माहिती ना नाही परंतु मगव्याला आतंकवादी घोषित करण्यासाठी या काँग्रेसने किती जीवाचा आटा केला हे सर्व आता समोर आज आले आजपर्यंत आपण सर्व दहशतवादी हल्ले मागितले गुण्यात असेल मुंबईचं असेल दिल्लीतलं असेल प्रत्येक ठिकाणचं असेल परंतु कधीच आपल्याकडनं उत्तर दिलं गेलं कधीच त्यांना डबा शिकवला गेला नाही गे। फक्त चर्चेच्या माध्यमातून आपण हे प्रश्न सोडवू असं काँग्रेसचे पंतप्रधान त्या काळातले सर्व सांगायचे परंतु आता तुरी दहशतवादी हल्ला झाला दोन हजार चौदा पासून आजपर्यंत काश्मीर भाग सोडला तर भारतातल्या कुठल्याच कोण्यामध्ये आजपर्यंत तरी दहशतवादी हल्ला झाला नाही जेही हल्ले झाले ते काश्मीरमध्येच आणि झाले तर त्याच्यानंतर त्या तिघ हल्ल्यांचं उत्तर देण्याचा सामर्थ्य हा भक्त आणि फक्त भगवान आणि नरेंद्र मोदीच्या मंगटातच होता व कोणी पाठवले हो होते हे कुठून आले तर प्रत्येक गोष्टी एका विशिष्ट समुदायाच पक्ष घ्यायचं हे फक्त आणि फक्त मतदानासाठी त्यांचं मतदान त्यांना हवंय कारण की त्यांना माहिती आहे आता हिंदू एकजूट झालेला आहे हिंदू फुटणार नाही परंतु अशा मानसिकतेने आपण या देशाला किती भाग उठतोय आज जगात रोष्टीवर तुम्ही बघत असाल उठला सुटला कम आपल्या देशा विषयी बोलत असतो जर आपली परिस्थिती कोणत्याही व्यक्ती विषयी जेव्हा बोललं जात तेव्हा तो मोठा होत असतो जो लहान राहतो त्याच्याविषयी कोणाला वेळ नाही होणार परंतु जो व्यक्ती मोठा होत असतो त्याच्याविषयी लोक बोलत असतात आपला देश प्रगती पथावर चाललाय आणि हे सर्व भारतीय जनता पार्टीच्या नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस यांच्या मां माध्यमातून या ठिकाणी होत आहे या महाराष्ट्राची प्रगती आपण बघत असाल डोळ्याच सहा महिन्यातच तुम्हाला डोळ्यात भारत दिसायला लागला तर नाही रस्ते मोकळे झाले का नाही इतके वर्ष का नाही झाले आता रस्ते मोकळे झाले त्याच्यावरही राजकारण सुरू झालं सिग्नल चालू झाले का नाही थोड त्रास होतो परंतु या शहराला शिस्तही कुठेतरी लागली पाहिजे त्याच्यावरही राजकारण सुरू झालं कुठलंही चांगलं काम करायचा प्रयत्न केला का राजकारणाला आपल्या या शहरात सुरुवात होते मनोरेटर जाऊ आपण छत्रपतींच एवढं मोठं स्मारक त्या ठिकाणी बांधतो अतिशय सुंदर असं स्मारक तुम्ही बघत असाल येता जाताना तिथं काम चालू झालं त्याच्या विरोधात सुद्धा ते स्मारक कसं होऊ नये याच्यासाठी खोटी केस कोर्टात टाकण्यात आली आणि त्या स्मारकाला कसं स्टे मिळेल याचा प्रयत्न करण्यात आला परंतु देवाच्या इथं अंधेर आहे तेर आहे परंतु अंधेर नाही तसंच कोर्टाने त्यांची याचिका फेटाळून टाकली आणि परत आपण कामाला सुरुवात केली बगीच्या अतिशय सुंदर आपण बनवत होतो माहिती नाही कोणाच्या पोटात तुकलं का दुखलं अडीच वर्ष जेव्हा आपली सत्ता नव्हती त्यावेळेला त्या टावर गार्डनला स्टे घेऊन आता आत्ता ते टावर गार्डन लोकांसाठी खुल झालं असत मग परत त्यांच्या पापाला कंटाळून वरच्याने परत आपली सत्ता आणली आणि आता टावर गार्डनचं काम जाऊन बघा किती जोरात सुरू <laughs> रोड काही वर्षापासून तुम्ही बघत असाल दोन दोन वर्षानंतर त्या रस्त्याची डागडुगी किंवा त्याच्यावर रस्ता करावा लागत होता परंतु आता कॉन्क्रीट रस्ता चालू झालेला पाचवी गल्ली नववी सातवी गल्ली झाली सहावी गल्लीचं सा काम चालू आहे कांदी पुतळ्यापासून तर नेहरू कुत्र्यापर्यंतचं काम चालू आहे प्रत्येक ठिकाणी आपण कामाला सुरुवात केली या शहर इतकं मोठं शहर आहे का याचा चेहरापुरा बदलण्यासाठी आपल्याला थोडा वेळ लागणार परंतु त्याच्यासोबत आपल्या सगळ्यांची साथ ही फार मोलाची आणि गरजेची जोपर्यंत आपण सर्वजण साथ देणार नाही तोपर्यंत या चेहरा या शहराचा चेहरा बदलणं मुश्किल होऊन जाणार आहे कारण की मागचे पाच वर्ष आपले असेच गेले एक साधा विकासाचा चांगला काम आला या पाच वर्षात एकही एक काम नेत आजपर्यंत आपण कायम ऐकत का आलो सफारी गार्डन सफारी गार्डन कधीच झालं नाही अंगावर सफारी आहे पण गार्डन गायब आहे परंतु काळजी नाही त्या ठिकाणी आपण रामसृष्टी उभारणार त्याचा प्रपोजल सुद्धा आपण पूर्ण केलेलं अतिशय सुंदर अशी रामसृष्टी आपण उभारत आहोत जर प्रभू श्रीरामचंद्राचा आशीर्वाद राहिला तर या महिन्याच्या अखेरपर्यंत फॉरेशकरन आपण दोन हजार एकर जागा एमआयडीसी साठी घेण्यामध्ये यशस्वी <प्राँगा> जोरात प्रयत्न चालू आहेत नुकताच मुंबईमध्ये जे उभाटावाले काँग्रेसवाले आपल्यावर वारंवार आरोप होता का महाराष्ट्राचे उद्योग गुजरात मध्ये पळाले परंतु त्यांना मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो महाराष्ट्राचे उद्योग तर काही गुजरात मध्ये गेले नाही पण गुजरातचा उद्योग चार हजार कोटीचा मी माझ्या या धुळे शहरात सोलाचा एक मोठा प्रोजेक्ट आपण या शहरात लवकरच उभारणार आहोत त्याच्यासाठी त्यांना जी जागा लागणार आहे त्या जागेसाठी आजच गोपित जरांना मी जागा बघण्यासाठी पाठवलेला आहे त्यांना जागाही आपण या ठिकाणी उपलब्ध करून देऊ आणि मोठ चार हजार कोटीच उद्योग जर या शहरात आलं तर तुम्ही विचार करा या शहराची प्रगती कोणत्या दिशेने या शहराच्या जागांचे रेट वाढते शिक्षावाल्यांना रोजगार उपलब्ध होईल हॉटेलिंगचा व्यवसाय वाढेल सर्व छोट्यापासून मोठ्या लोकांपर्यंत सर्वांना या उद्योगाचा मोठा फायदा होणार आहे त्यांना दुनियाचे घर लागतील ज्यांच्याकडे दोन दोन तितके घरं आहेत त्यांचे घरं भाड्याने दिले जाते प्रत्येकाला याच्या मागचा थोडा ना थोडा फायदा होणार आहे तर असे उद्योग आपण या शहरात आणतोय तर उद्योग आणत असताना भरपूर असे विरोधक आहेत का ते मोठे मोठे उद्योग सुद्धा करतील ते उद्योग नाही यायला पाहिजे तर त्यांचे उद्योग सुद्धा आपल्याला सर्वांना मिळून आणून पाडायचे परंतु या शहराचा विकास आपल्याला नक्कीच करायचा आहे फक्त त्याच्यासाठी तुमची सर्वांची मदत आणि साथ हवी आहे आणि आज आपण सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला येणारा काळ परत महापालिका इलेक्शनचा काळ आहे आपण भारतीय जनता पार्टीचे चांगले उमेदवार प्रत्येक प्रभागात गेणार आहोत प्रत्येकाची इच्छा असते का मला उभं राहायचंय मला तिकीट मिळालं पाहिजे मी निवडून आलो पाहिजे परंतु चोवीस हजार मतदारांचा एक प्रभाग असा कमीत कमी चोवीस हजार आपण नक्कीच सक्षम आहोत परंतु याचाही विचार केला पाहिजे का चोवीस हजार मतदारांचा जो प्रभाग असतो त्या प्रभागामध्ये काय करावं लागतं कसं इलेक्शन लढावं लागतं किती मेहनत लागते प्रत्येक एवढ्यामध्ये आपले कॉन्टॅक्ट लागतात तर इलेक्शन लढणं फार ख्रिसं असतं सगळ्याच गोष्टी त्याच्यात मोठ्या प्रमाणावर लागतात तर आपण सर्वेजण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभे राहा खंबीरपणे उभे राहा आणि आता तर आपण अधिकृत सर्वेजण भारतीय जनता पार्टीचे परिवारातले सदस्यच झाला तर मला अपेक्षा आहे का येणारा काळ हा आपल्या सर्वांच्या या धुळे शहराच्या धुळे शहरातील प्रत्येक नागरिकाच्या विकासाचा काळ असणार आहे येणारे साडेसहा वर्ष उरलेले हे रोज आपण काही ना काही चांगलं काम करायचा प्रयत्न करतोय आज दोन वाजता दुपारी केंद्रीय महाविद्यालय या ठिकाणी आपण ऑक्सिजन पार्क उभारण्यासाठी जवळपास सात हजार झाडं आज आपण त्या ठिकाणी लावणार आहोत वृक्षरोपण आपण करणार आहोत आणि अतिशय सुंदर असा तो परिसर आपण बनवतोय जेणेकरून आपल्या सर्वांना पुणेकरांना त्या भागातील देवपूर भागातील लोकांना त्या ठिकाणी त्याचा आनंद आणि एक ऑक्सिजन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे कोविड काळात आपण सर्वांनी बघितलं असेल का ऑक्सिजनसाठी किती मारा मारे व्हायचे एक सिलेंडर मिळायचं आहे म्हणून नॅचरल ऑक्सिजन हा फक्त झाडांच्या माध्यमातूनच आपल्याला मिळू शकतो आपला रोजच्या जीवनात धावपळ रोजच्या जीवनात आपली लोकसंख्या वाढत चालली आहे परंतु झाडं कमी आहे घरं वाढत चालले झाडांची होते म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे आपण झाडं लावले पाहिजे तर मी आज तुम्हाला सर्वांना कोण वाजता त्या ठिकाणी आमंत्रित करतो तुमच्या सर्वांच्या हाताने एक झाड त्या ठिकाणी तुमच्या नावाचं आपण लावणार आहोत त्याच्यासाठी तुम्हाला काहीच नाही फक्त तुमच्या हाताने झाड ठेवायचं एवढं विनंती करतो पुनस सर्वांचं भारतीय जनता पार्टीमध्ये या परिव परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो जय श्रीराम